मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येमुळे बीड जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा या हत्येशी संबंध असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. त्यामुळे मुंडेंची चौफेर कोंडी झाली आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ शपथविधीनंतर खातेवाटप पार पडलं. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या धनंजय मुंडेंना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण तर भाजपच्या पंकजा मुंडेंना पर्यावरण, हवामान बदल व पशुसंवर्धन या खात्यांची जबाबदारी मिळाली. खाते वाटपानंतर चर्चा सुरू झाली ती जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची. मात्र जिल्ह्यात तयार झालेल्या वातावरणामुळे मुंडे बहीण भावांपैकी कुणालाच पालकमंत्रीपद नको असा सूर मुंडे विरोधी गटाकडून आवळला जाऊ लागला. सर्वाधिक टार्गेटवर धनंजय मुंडे असल्याने जिल्ह्याचे पालकमंत्री पद पंकजा मुंडेंना मिळेल किंवा चॅलेंज म्हणून मुख्यमंत्री फडणवीस ते पद स्वतः स्वीकारतील असं वाटत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हेच आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होणार असल्याचं जवळपास स्पष्ट झाल्याचं बोललं जात आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी सर्वाधिक पसंती फडणवीस यांना असताना उपमुख्यमंत्री अजितदादांना बीडचे पालकमंत्री करण्यामागे चार प्रमुख कारणे कोणती आहेत? अजितदादा पालकमंत्री झाल्यास काय साध्य होऊ शकतं? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. अजितदादांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यास कारणीभूत ठरणारी पहिली गोष्ट म्हणजे जिल्ह्यातील बिघडलेली कायदा व सुव्यवस्था. बीडचा बिहार झालाय, बीड म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर अशा टीका अलीकडे वारंवार होत आहेत. मागील काळात धनंजय मुंडेंनी आपले पालकमंत्री आणि मंत्रीपद हे वाल्मिक कराडला भाड्याने दिल्यानेच जिल्ह्याची अशी अवस्था झाल्याचं विरोधक सांगत आहेत. वाळू माफिया, राख माफिया, बंदूकशाही, संघटित गुन्हेगारी, गुंडगिरी, दहशत, लोकांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवणे, इतर काही आर्थिक घोटाळे, विविध प्रशासकीय पदावर एकाच जातीचे कर्मचारी असे एक न अनेक आरोप विरोधक सातत्याने करत आहेत. आणि या सर्व गोष्टींना धनंजय मुंडेंचं राजकीय पाठबळ असल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्हा गुन्हेगारी मुक्त करायचा असेल तर अजितदादांना पालकमंत्री केलं पाहिजे अशी मागणी पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांनी यापूर्वीच केली होती. पुण्यातील कोयता गँगचा जसा बंदोबस्त केला तसं बीड जिल्ह्यात शांतता व सुरक्षितता प्रस्थापित करायची असेल तर अजितदादांशिवाय पर्याय नसल्याचंही मिटकरी म्हणाले होते. याशिवाय ज्या जिल्ह्यात ज्या पक्षाचे जास्त आमदार असतील त्या जिल्ह्यात त्याच पक्षाचा पालकमंत्री असावा या धोरणाने जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादा स्वीकारतील.
कारण महायुतीतील 5 पैकी 3 आमदार हे अजितदादांचे आहेत. अजितदादांना बीडचं पालकमंत्री करण्यात दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जिल्ह्यातील शरद पवार गट आग्रही असणं. माध्यमांशी बोलताना जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनावणे अजितदादांना अशी विनंती वारंवार करत आहेत. बजरंग सोनावणे अशी मागणी यासाठी करत असावेत की दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली वाढल्याचं बोललं जात आहे. कारण 5 वर्ष सत्ता नसताना मतदारसंघाचा विकास करायचा कसा असा प्रश्न शरद पवार गटातील बहुसंख्य आमदारांना पडलेला आहे. दादांकडे चला अशी आर्त हाक पक्षातील काही नेते देत आहेत. पवार कुटुंबातील काही व्यक्तींकडून देखील या गोष्टीला दुजोरा मिळतोय. असं झाल्यास बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद अजून वाढेल. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवरून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार टीका होत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार देखील विरोधकांच्या रडारवर आले. असं असलं तरीही खासदार बजरंग सोनावणे मात्र प्रतिक्रिया देताना अजितदादांबद्दल सॉफ्ट कॉर्नर घेताना दिसत आहेत. अजितदादा पालकमंत्री होण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जिल्ह्यातील मराठा विरुद्ध ओबीसी किंवा सुरेश धस विरुद्ध मुंडे असा संघर्ष. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपदाची आस लावून बसलेल्या भाजपच्या सुरेश धस आणि राष्ट्रवादीच्या प्रकाश सोळंके यांना संधी मिळाली नाही. त्यामुळे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येमुळे ते अजूनच पेटून उठले. मुंडे बहीण भावावर टीका करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणीही जोर लावून धरली. एकाच घरात, एकाच समाजात, एकाच मतदारसंघातून येणाऱ्या दोघांना मंत्रिपद दिल्याने जिल्ह्यातील मराठा समाज आणि नेते नाराज झाले. त्यातून अजूनच संघर्ष वाढला. sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरण उचलून धरता आता कुठल्याही परिस्थितीत मुंडेंना पालकमंत्री नकोच असा पवित्राच जिल्ह्यातील मुंडे विरोधी गटाने घेतलेला आहे. त्यात आमदार सुरेश धस आणि आमदार प्रकाश सोळंके आघाडीवर आहेत. बीड मोर्चातही हीच मागणी प्रामुख्याने समोर आली. मुंडेंवर मराठा समाज मोठ्या प्रमाणावर नाराज असून त्यांना मंत्रिपदे दिल्याने आता अजितदादांच्या रूपात मराठा चेहरा जिल्ह्याचा पालकमंत्री होत असेल तर याला कुणाचाही विरोध नाही. अजितदादा भेदभाव न करता सर्वसमावेशक भूमिका घेण्यात नेहमीच पुढाकार घेतात. हे देखील कारण आहेच की जिल्ह्यात सामाजिक, राजकीय आणि महायुती अंतर्गत समतोल साधायचा असेल तर अजितदादा एकमेव पर्याय आहेत. आमदार सुरेश धस मुख्यमंत्री फडणवीस यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे असे म्हणत असले तरी स्वतः फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेण्याची तयारी दर्शवलेली आहे. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे मंत्री धनंजय मुंडेंवर राष्ट्रवादी पक्षाअंतर्गत वरिष्ठ नेते नाराज आहेत. स्वतः अजित पवार यांची देखील धनंजय मुंडेंबद्दल नाराजी असल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडेंमुळे विरोधक सरकारला धारेवर धरत आहेत. राष्ट्रवादी पक्षाला देखील मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे पक्षातील वरिष्ठ नेते मुंडेंवर नाराज आहेत. त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे काहीही बोलायला तयार नाही.
अजित पवार तर गायबच आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच फक्त धनंजय मुंडे मंत्रिमंडळात आहेत अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे स्वतःची आणि पक्षाची प्रतिमा उंचावण्यासाठी अजित पवार पुणे जिल्ह्याबरोबरच बीडचं पालकमंत्रीपद देखील स्वीकारू शकतात. बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारून अजित पवार कोणत्या गोष्टी साध्य करू शकतात यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.